सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चामरलेणी रोडवर नग्नावस्थेत मिळालेल्या मृतदेहाची ओळख पटवण्यात म्हसरूळ पोलिसांना यश आलेलं आहे. कर्नाटकमधील तरुण मरकुंडा उमेश अंबिकार असं या तरुणाचं नाव आहे. हा ट्रक चालक असून डिझेल संपल्यानं ट्रक दिंडोरी रोडवर आरोग्य विज्ञान विद्यापीठाजवळ उभा केलेला मिळाला. या ट्रकच्या कॅबिनमध्ये रक्ताचे डाग मिळून आले असून या कॅबिनमध्येच त्याचा खून करून मृतदेह चामरलेणी रोडवर फेकून दिल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. रविवारी सकाळी चामरलेणी रोडवर नग्नावस्थेतील तरुणाचा मृतदेह मिळून आलेला होता. तरुणाची ओळख पटवण्याकरता म्हसरूळ पोलीस शोध घेत असतानाच त्याचा फोटो दाखवल्यानंतर दिंडोरी रोडवर मद्याच्या दुकानावर पाहिल्याची माहिती मिळाली. तो ट्रक चालक असल्याचं समजलं. पथकानं दिंडोरी रोडवर कसून तपास केला असता आरोग्य विद्यापीठाजवळ दिंडोरी रोडवर KA 56 6830 या क्रमांकाचा ट्रक मिळून आला. ट्रकमध्ये एक डायरी मिळाली. त्यात दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला असता कुटुंबियांनी ओळख पटवलेली आहे. संशयितांनी खून करून मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून चामरलेणी रोडवर फेकून दिला. घटनास्थळापासून 500 मीटर अंतरावर मृताची पॅन्ट मिळून आली. खुनाचा उद्देश लूट की अनैतिक संबंध अथवा अन्य कारण हा तपास करण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. पोलिसांनी मृताची ओळख पटवली, मात्र खून का झाला याचं गूढ अद्यापही कायम आहे. मृत चालकाला मद्याचं व्यसन होते का, तो किती दिवसापासून शहरात राहत होता याचा तपास आता सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.